आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Nagpur येथील विदर्भ साहित्य संमेलन सभागृह, मोरभवन, झाशी राणी चौक, नागपूर येथे World Seven Wonder Radiant Talent Book of Record द्वारा आयोजित 19वे अखिल भारतीय प्रतिभा महासंमेलन 2024 कार्यक्रमानिमित्ताने विश्वशांती, राष्ट्रीय सुरक्षा, जलसंस्कृती संवर्धन, राष्ट्रीय एकता, सहिष्णुता, आंतरभारत मैत्रीभाव, आरोग्य सेवा, व्यसनमुक्ती, निसर्ग चिकित्सा, महिला सशक्तीकरण, साहित्य, कला, क्रीडा तथा विविध उल्लेखनीय कार्यासाठी 19वा अखिल भारतीय प्रतिभा महासंघाद्वारे आयोजित कार्यक्रमात देशभरातील विविध राज्यातून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे विविध राज्यातील प्रमुख समाजसेवी नागरिकांना देशभरातील प्रमुख मान्यवर व आयोजक क्रांती महाजन व मान्यवर यांच्या हस्ते विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांना अतुल्य भारत पुरस्काराने, तर राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या जिल्हाध्यक्ष मनीषाताई मडावी यांना नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याबद्दल गडचिरोली जिल्ह्यातून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. प्रामुख्याने राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे राष्ट्रीय प्रवक्ता ज्ञानेंद्र विश्वास, राज्य उपाध्यक्ष राहुल भाऊ झोडे, विदर्भ अध्यक्ष जावेदभाई शेख, गोंदिया जिल्हा अध्यक्ष गुड्डूभाऊ पुणे, भंडारा जिल्हा अध्यक्ष नंदुभाऊ समरीत, गडचिरोली जिल्हा अध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णाभाऊ वाघाडे, मुन्नाभाऊ दहाडे, महेश अलोने, जिल्हा सचिव रतन दुर्गे, अहेरी तालुका अध्यक्ष फारुखभाई शेख, मास्टर सुरेश दुर्गे, तालुका सचिव साईनाथ अवतरकर, भामरागड तालुका अध्यक्ष भीमराव वनकर, एटापल्ली तालुका अध्यक्ष स्वप्नील भाऊ मडावी व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले आहे.